श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. नक्षत्र विचारमध्ये आपण चंद्राच्या नक्षत्रांची माहिती घेत आहोत. त्यापैकीच एक असलेल्या श्रवण नक्षत्राची अधिपती देवता भगवान विष्णू आहेत. श्रवण नक्षत्र हे भगवान विष्णूचे नक्षत्र मानले जाते. या नक्षत्रात जन्मलेले जातक सर्जनशील, बुद्धिमान आणि अंतर्ज्ञानाने संपन्न असतात. उत्तम श्रोते असलेले हे जातक समजून उमजून घेऊन शिकत आपले कार्य करतात. उदार, दयाळू असलेले हे जातक इतरांच्या समस्या पाहू शकत नाहीत आणि त्यांना मदत करण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. परिश्रमी, कर्मठ, एकाच वेळी अनेक कामांची जबाबदारी घेणारे असे हे जातक आहेत. परंपरावादी आणि संस्कृतीने कर्मठ असणारे जातक धार्मिक कार्यात अग्रेसर असतात. प्रगाढ ज्ञानी असतात. माता पित्यांचे आज्ञाधारक असतात. गायन, अभिनय, विविध कलांमध्ये रुची असणारे हे जातक अभियांत्रिकी, वैद्यक, कला, विज्ञान या क्षेत्रात यशस्वी होतात. त्यांच्या सरळ साध्या स्वभावामुळे ते मित्र आणि नातेवाईकांमध्ये लोकप्रिय असतात. दोषयुक्त कुंडली असल्यास हट्टी, शिक्षणातील अधोगती आणि कमनशिबीमुळे नैराश्य आलेले जातक होतात. शनी आणि चंद्र अशा विरुद्ध स्वभावगुण असलेल्या ग्रहांचा समतोल प्रभाव असल्यास जातकाचा भाग्योदय होतो. शुभम भवतु.